संविधानाचे रक्षण करण्यासाठी भाजपला मतदारसंघातूनच नव्हे तर राज्यातून हद्दपार करायचे आहे, असे प्रतिपादन महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आमदार मानसिंगराव नाईक यांनी केले. शिराळा विधानसभा मतदारसंघातील अनुसूचित जाती जमाती संघटनेच्या मतदारांच्या स्नेह मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक, रणधीर नाईक, विराज नाईक, तालुकाध्यक्ष BK Naikwadi, संचालक संदीप तडाखे, वैभव वाघमारे, निलेश कांबळे, नंदकुमार नांगरे, ॲडव्होकेट विकास चांदणे, शशिकांत वायदंडे, वंदना कांबळे, जयसिंग कांबळे, आनंदा कांबळे, अनिल शिंगाडे, संपत कांबळे, लालासो तांबीट, बाळासाहेब तांबे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी मानसिंगराव नाईक पुढे म्हणाले, आपण विकासाची भूमिका घेत संविधान वाचवण्यासाठी भाजपला मतदारसंघातूनच नव्हे तर राज्यातून हद्दपार केले पाहिजे. भाजपा हा शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा पक्ष नसून त्यांची ध्येयधोरणे सामान्यांच्या पचनी पडणारी नाहीत. मागासवर्गीयांच्या वसतिगृहात बोगस विद्यार्थी दाखवून त्यांच्या नावावर पैसे खाणारी वृत्ती वाढली आहे. शिराळा शहरात भव्य संविधान इमारत उभी करण्यासाठी भाजपला मतदारसंघातून हद्दपार करण्याची गरज आहे. यावेळी बोलताना माजी मंत्री शिवाजीराव नाईक म्हणाले, राज्याची अधोगती करणारे सरकार बदलायचे हे आता सर्वांनी ठरवले आहे. 1995 पासून मी आमदार मानसिंगराव नाईक यांनी मतदारसंघाचा विकासात्मक कायापालट केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार मानसिंगराव नाईक यांचा विजय निश्चित असून शरद पवार व जयंत पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी डोळसपणे मतदान करावे. सध्या शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीचे वातावरण चांगले निर्माण झाले आहे. स्वागत व प्रास्ताविक जयसिंगराव कांबळे यांनी केले. यावेळी BK Naikwadi, Viraj Naik, Randhir Naik, Sandeep Tadake, Vishal Kamble, Vaibhav Waghmare, Lala Tambit, Vijay Jadhav यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास तुषार कांबळे, संभाजी कांबळे, बाबूराव बडेकर, वंदना कांबळे, महेश कांबळे, शशिकांत वायदंडे, बाळासाहेब तांबे, प्रमोद कांबळे, माणिक आडाव, निलेश साठे आदींसह अनुसूचित जाती जमातीचे स्त्री बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माता रमाईचा महिला माझ्या पुढे जमलेल्या आहेत, बंधू भगिनी या ठिकाणी जमलेल्या आहेत. माता रमाई.
खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, उद्याचं इलेक्शन खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर हे सत्यजित भाऊ देशमुख आणि मानसिंगराव नाईक भाऊ यांच्यामध्ये नाही आहे. उद्याचं इलेक्शन हे तुमच्या आमच्या दृष्टिकोनातून
आपण शासनकर्ती जमात या ठिकाणी बनायचं या ठिकाणी एवढंच बोलतो आणि माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद वाघमारे साहेब. यानंतर वंदना कांबळे मॅडम.
आजपर्यंत कधी आलेलो नाही, पण कुठंतरी समाज एकत्र येतोय. जो समाज एकत्र येतोय त्या समाजाबरोबर जाऊया आणि काही क्रांती घडते का पाहूया, यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि भविष्यामध्ये मी आज राजकीय भाषण जास्त.
खूप मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सन्माननीय मानसिंग भाऊंना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला.
निवडून येणारा हा आमदार आमच्याच मतावर येतोय, आम्ही सिद्ध करू शकतो. हे कधी करू शकतो? ज्यावेळी आपण एकत्र येऊ त्यावेळी. आणि एकत्र येण्याचं फळ काय असतं हे आज आपल्याला भविष्यामध्ये येत्या 23 तारखेला दिसूनच येणार आहे. आणि खरोखरच मला पुन्हा एकदा मी सांगतो की आपण या ठिकाणी सगळे.
ग्लुकोज कारखान्याचे अध्यक्ष आदरणीय रणधीर नाईक बाबा, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष VK Naikwadi sir, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय नंदकुमारजी नांगरे, बाळासाहेबजी तांबे, संदीपजी तडाखे.
एक अत्यंत चांगला मेळावा आंबेडकरी विचाराच्या मान्यवर कार्यकर्ते आणि मतदार बांधवांचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्याच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एकत्रित करण्याच्या दृष्टीनं, पुढे जाण्याच्या दृष्टीनं जी या देशात.
वाचवण्याची निवडणूक म्हणून त्या लोकसभा निवडणुकीकडे आपण प्रामुख्याने पाहत होतो आणि ही विधानसभा निवडणूक सुद्धा त्याच दृष्टिकोनातून आपल्याला महत्वाची आहे. आपलं संविधान जे बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी निर्माण केलं आणि ती वाचवण्याची शपथ आपण सातत्याने घेत असतो आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या विधानसभा निवडणुकीला सुद्धा त्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीने महत्व देणं गरजेचं आहे. कारण भाजप पक्ष हा त्याच्या उलटा आहे. भाजपला संविधान बदलायचं आहे, संविधान त्याला नको आहे आणि त्यामुळे भाजपला आपण मत म्हणजे आपल्या संविधानाच्या उलट मत आपण भाजपला मत दिलं म्हणजे संविधानाच्या उलट मत दिलं असं आपली भावना प्रामुख्याने झाली पाहिजे. कारण भाजप हा आपल्या विचाराचा पक्ष नाही, शाहू फुले आंबेडकरांचा विचार.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.